शेतकरी मित्र, बीज प्रक्रिया करायची म्हणलं की एक जराशी डोक्यात आपला विषय असतो किंवा लय किचकट प्रक्रिया आहे ही म्हणून. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने आणि एकट्या माणसाने बीज प्रक्रिया कशी करावी ह्याची आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आपण आज बीज प्रक्रिया करण्यासाठी जे घरडा कंपनीचं सिल्की आहे ह्या सिल्कीचा आपण वापर करणार आहोत. तर आता ह्या सिल्कीचा वापर करून मी आता हे सिल्कीचं फोडून घेतलेलं आहे बाटली अगोदरच. आणि शेतकरी मित्रांनो, आपण घेतलेले विस्तारा ऑस्कर कंपनीची विस्तारा सोयाबीन आहे. मागच्या वर्षी आपल्याला ह्या सोयाबीनला एकदम चांगला ॲव्हरेज आले आहे. आणि हिचं बियाणं आपण बघू शकतात कशा प्रकारे बी आहे, एकदम ठोकर बी आहे. हे असं बी आहे, तर ह्याला आपण बीज प्रक्रिया करायची. बीज प्रक्रिया केल्यामुळं आपली पहिली फवारणी वाचली जाते. आज आपण विस्तारा सोयाबीन टोकण यंत्राच्या साहाय्यानं लागवड करणार इथं. तर आपण बीज प्रक्रिया कशी करायची हे मी तुम्हाला दाखवून देतो. आपल्याला बीज प्रक्रिया करण्यासाठी मोठी बॅग लागणार आहे थोडीशी, असं एक जराशी थोडंसं मोठं युरियाचं ह्याचं पोतं असतंय, असं पोतं घ्या आणि ह्या पोत्यामध्ये ही अशी बॅग त्याच्यामध्ये टाकून घ्या सगळी. आता हे ही सगळी बॅग आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे अशी पूर्णच्या पूर्ण बॅग आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. अशी पूर्ण बॅग ह्याच्यामध्ये टाकून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे जे आपलं सिल्की आहे बीज प्रक्रिया करण्यासाठी आपलं जे थायमोथॉक्सम तीस टक्केमधलं जे एफ एस आहे हे आपण घेणार आहे. ह्याचं आता हे असं टाकायचं थोडं, हे असं असं थोडं थोडं टाकायचं आणि असं टाकल्याच्या नंतर हे असं टाकल्याच्या नंतर हात त्याला लावायचा नाही आणि हात न लावता ह्याचा फक्त तोंड धरायचं या पोत्याचा असं मोठ्या आकारात, हो का, असं हे असं वरच धरायचं फक्त आणि आतमध्ये मोकळी जागा राहू द्यायची आणि ह्याला असं धरायचं, हो का, हो का, हे असं हलवायचं, पुन्हा बदलून इकडच्या बाजूला थोडंसं धरायचं आणि असं हा हे आपलं हे टाकायचं औषध. हे असं औषध पुन्हा एकदा टाकून घ्यायचं, पुन्हा एकदा तसंच करायचं, हे पोतं धरायचं असं, हो का. हे अशा पद्धतीनं आपण पोत्यामध्ये बीज प्रक्रिया आपण सोयाबीनची करू शकतो. आता आपली सोयाबीन कशी होती आणि आता बघा, हो का, ह्याला आपण सगळे पूर्ण ह्या सोयाबीनला औषध लागलेलं आहे आणि थोडंसं एक पाच दहा मिनटं ही सुकू द्यायची आणि सुकल्याच्या नंतर आपल्या ट्रॅक्टरमध्ये म्हणा नाही तर टोकन यंत्रामध्ये हे टाकायचे आणि पेरणी करायची. तर शेतकरी मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूब चॅनल आहे, ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.